मनोज जरांगे यांची जालन्यात आज भव्य शांतता रॅली, पाच लाखाहून अधिक समाज बांधव येण्याचा अंदाज. छत्रपती शिवाजी महाराज चौकात रॅलीचा समारोप. मनोज जरांगे यांची आज जालन्यात महाएल्गार शांतता रॅली निघणार आहे. मराठा आरक्षणाचंच होमपिच असल्यानं आज दिनांक बारा जुलै रोजी सकाळी दहा वाजलेच्या दरम्यान रॅलीची आयोजकांकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. ठिकठिकाणी लावलेल्या झेंड्यामुळे शहर भगवेमय झालेलं आहे आणि पाच लाखाहून अधिक समाज बांधव रॅलीत सहभागी होणार असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. मराठा आरक्षणासाठी सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणीसह विविध मागण्यांसाठी जरांगे यांनी आंदोलन उभं केलंय. <clears throat> जरांगे पाटलांनी राज्यव्यापी दौरा सुरू केला असून जरांगे पाटील मराठवाडा दौऱ्यावर आहेत. आज मराठा जरांगे पाटील मराठवाड्यावर दौऱ्यावर आहेत. आज मराठा आरक्षणाचा होमपिच असलेल्या जालन्यात रॅली निघणार असून जरांगे काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
मनोज जरांगे पाटील यांचा आज छत्रपती संभाजी उद्यानपासून तर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत महाएल्गार या, या महाएल्गार मो- रॅली निघणार आहे. त्या पार्श्वभूमीवरती आपण बघू शकतो, सध्याला छत्रपती संभाजी उद्यान ह्या चौकामध्ये आहे. या चौकामधून ही रॅली निघणार आहे. मात्र या ठिकाणी पोलिसांचा सकाळपासूनच कडक बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. मात्र कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी आता पोलीस या- याची पूर्ण खबरदारी घेणार आहे. अ, स- जय भीम सेनेचे संस्थापक अध्यक्ष असतील, त्यांच्याकडून देखील अ, मोठा सत्कार देखील करण्यात येणार आहे. मात्र आपण बघू शकतो की सध्याला अ, म- फुलं फुलं टाकण्यासाठी जेसीबी असेल किंवा प- किंवा पूर्ण तयारी स्टेज असेल, आपण सध्याला छत्रपती संभाजी उद्यानपासून या ठिकाणी ही रॅली अ, स- निघणार आहे. जालन्याहून राहुल मुळे, दिव्यांग वार्ता न्यूजसाठी जालना.